जय महाराष्ट्र. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका सभेमध्ये त्यांनी एक सभा घेतली मध्यंतरी. त्या सभेमध्ये काही युवकांनी लॉरेन्स बिश्नोई याचे पोस्टर झळकावले आणि त्याची ज्यावेळेस बातमी झाली त्यावेळेस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याची दखल घेत पोलिसांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले. पण यासोबतच त्याच काही दिवसा त्याच दिवसांच्या अवधीमध्ये आणखीन एक घटना महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात घडली की बीडमध्ये दहा पंधरा लोकांच्या टोळक्यांनी आणि अगदी पंधरा ते एकोणीस वयोगटातील त्या तरुणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली. आता या दोन्ही घटना जर आपण बघितल्या की लॉरेन्स बिश्नोई यांचे पोस्टर्स हातात घेऊन झळकवणे, ते पण खुद्द सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या सभेमध्ये, आणि दुसरीकडे एका तरुणाला बेदम मारहाण करतायत पंधरा ते सोळा पंधरा ते एकोणीस वयोगटातील दहा ते पंधरा मुलं. या घटना बघितले की असं वाटतं की महाराष्ट्राचा बिहार होतोय का? आणि खरंच महाराष्ट्रातील गृहमंत्र्यांचा, महाराष्ट्रातील पोलिसांचा या सगळ्यावर वचक राहिला आहे का? म्हणजे बीडमध्ये अगोदरच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालेलंच आहे आणि अक्षरशः ते तरुण बोलताना असं बोलत होते की याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचा. ही जी मनोवृत्ती आजकाल बळ घेते महाराष्ट्रामध्ये आणि एकूणच देशामध्ये सुद्धा, ते कुठं ना कुठं अपयशी गृहमंत्रालयाचं लक्षण आहे. म्हणजे कायद्याचा धाकच नाही. बरं, मारहाणीचा व्हिडिओ शूट करतात आणि सोशल मीडियावर टाकतात, म्हणजे त्यांना माहिती आहे की आपलं काही होऊच शकत नाही. म्हणजे कायद्याला अगदी कॅज्युअल घेतलं जातंय की कायदा आमचं काहीच करू शकत नाही, काय नाही, जेलमध्ये जाऊ, परत बेल घेऊ, कोर्टाच्या तारखा पडत राहतील, म्हणजे हे रुटीन आहे असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे गृहमंत्री केंद्रीय असो किंवा राज्याचे असो याच्यावर चकार शब्द काढायला तयार नाही. म्हणजे गृहमंत्र्यांच्या आदेशानंतर जर पोलीस कारवाई करत असतील, ज्यांनी कोणी लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर हातात घेतले होते त्याच्यावर, तर त्या सभेच्या वेळेस पण तिथं पोलीस असतील ना, मग त्या पोलिसांना त्यावेळेस का नाही वाटलं की लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर हातात घेतलेल्या युवकाला तात्काळ अटक करावी? या सगळ्या गोष्टींचा गांभीर्यपूर्वक विचार झाला पाहिजे. पोलिसाचा पोलिसांचा आणि गृहमंत्र्यांचा आणि गृहमंत्रालयाच्या एकूण कारभाराचा वचकच महाराष्ट्राच्या गुन्हेगारीवर राहिला नाही, एवढं मात्र नक्की. जय महाराष्ट्र.